नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट होणारा पदार्थ बनवतोय. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मी रवा घालून घेतला आहे. नंतर यामध्ये दोन चमचे दही घालायचं आहे आणि एक वाटी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून याला आपल्याला छान असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अगदी दोनच मिनिटात आपलं हे बॅटर तयार झालं आहे. बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं बॅटर चिकटलं आहे तर अगदी थोडंसं पाणी घालून हे भांडं हिसळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटामध्ये आपल्याला एक प्रोसेस करायची आहे. गॅस चालू करायचा, त्यावरती पॅन ठेवायचा, थोडंसं तेल घालून घ्यायचं, एक ते दोन चमचा. आता इथे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडली की यामध्ये थोडासा कढीपत्ता हाताने चुरगळून मी घातला आहे आणि मीडियम आकाराचा कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून यामध्ये घालून घेतल्या आहे. अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता इथे कांदा आपल्याला जास्त लालसर होऊन द्यायचा नाही, अगदी थोडासा दोन मिनिटासाठी आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं, मुलांना टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी आपण झटपट काय बनवून द्यावं हे आपल्याला समजत नाही. तर अशा वेळी हा पदार्थ तुम्ही नक्कीच मुलांना बनवून देऊ शकता. एकदम पटकन होतो आणि जास्त याच्यासाठी आपल्याला साहित्यही लागत नाही. आता इथे बघा, आपण जो कांदा आणि मिरची फ्राय केली आहे ती या बॅटरमध्ये घालून घ्यायची. नंतर यामध्ये आपल्याला थोडासा इनो घालायचा आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर खायचा सोडा यामध्ये घातला तरी चालेल. आता इनो घालून झाल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस आपल्याकडे कधी अचानक पाहुणे येतात तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं काहीतरी बनवून द्यायचं असतं. तर अशा प्रकारचा झटपट होणारा तुम्ही डोसा किंवा सेट डोसा म्हणा बनवून दिला त्यांना तर त्यांना खूप जास्त आवडेल. आता आपण जे बॅटर तयार केलं त्यापासून आपल्याला डोसा बनवायचा आहे. तर ज्या पॅनमध्ये आपण कांदा आणि मिरची फ्राय केली तोच पॅन मी परत गॅसवर ठेवला आहे. थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि दोन पळी हे तयार केलेलं बॅटर घालून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय, डोस्याचं बॅटर घातल्यानंतर मी इथे पसरवलं नाही आहे, फक्त हलकंसं त्याला घालून घेतलं आहे, झाकण ठेवलं आहे आणि खालची बाजू मी छान अशी शिजून घेतली आहे. अगदी एकच मिनटामध्ये ही छान अशी खालची बाजू शिजली जाते. पलटी करून घेतला आहे आणि परत दुसऱ्या साईडने पण छान असा शिजून घेतला आहे. दोन्ही साईडने छान शिजवल्यानंतर इथे मस्त असा अगदी दोनच मिनिटात आपला डोसा तयार झाला आहे. उरलेल्या बॅटरपासून सुद्धा पटकन असे आपण डोसे बनवून घेऊया. आता हे तयार झालेले डोसे तुम्ही नारळाची चटणी, बटाट्याची भाजी किंवा शेजवान चटणीसोबत खाल्ले तरी खूप छान लागतात. छान असे मऊसूत आपले इथे डोसे तयार झाले. लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे खायला देऊ शकता. फक्त बनवताना यामध्ये तुम्ही मिरची घालू नका. मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर जरूर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.